कायमस्वरूपी मोठ्या बहुसंख्येने सर्व सगळ्या.
धर्म की जय. धर्मासाठी झुंजावे, झुंजोन अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, राजा फुले, देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परिते, देवदास पावती फत्ते, या धरती संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
नमस्कार.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. हर हर महादेव. हर.
दादा पुढे थांबा.
दौडीत सोडणार,
सागर शिवबाच होणार,
सागर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगर राहणार,
आम्ही गड्या डोंगर राहणार.
मंत्रपुष्पांजली समर्पयामि. पहिले आणखी दोन फुलं घ्या, तशीच घ्या गंधा पुढं.
दुष्टशक्तीचा संहार होण्यासाठी या ठिकाणी शंखनाद या ठिकाणी होतोय.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय.
बांद्याच्या सरपंच प्रियंकाताई.
छत्रपती संभाजी महाराज की
घ्या, ते फक्त मनोरंजनासाठीच केले जातात. पण जिजामाता 9 दिवस दांडिया खेळले नाही, गरबा खेळले नाही, हे अखंड व्रत करून आपल्या कुटुंबासाठी नाही, प्रत्येकाने वैयक्तिक स्वार्थासाठी, कुटुंबासाठी, आपल्या मुलाच्या मुलीच्या कल्याणासाठी देवीकडे मागितलंच पाहिजे. पण जिजामाताने ते मागणं मागितलं नाही की भोसलेंच्या कुळासाठी काहीतरी नाही, तर संपूर्ण देशासाठी, हो, हिंदूंच्या हिंदवी स्वराज्य निर्माण करणारा, 2 पताक्यांच्या भगव्या झेंड्याचं स्वराज्य निर्माण करणारा पुत्र माझ्या पोटी घाल, शेजारच्या पोटी नाही.
मला इथे बोलवलं, मला मान सन्मान दिला. आज भगवा ध्वज हातात धरण्याची जी संधी दिली हे माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण आहे. मी कधी न विसरणारे हे क्षण आहेत. म्हणून तुम्ही जे हिंदू धर्मासाठी, हिंदू समाजासाठी जे करत असलेल्या कार्यामध्ये आमचा पाठिंबा हा शब्दा पलीकडे कृतीतून असेल एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. हिंदू धर्म आणि हिंदू समाज जिथे विषय घेतो तिथे पक्ष आणि उंची पाहिली जात नाही. जे जे कार्य माझ्या धारकरी असतील किंवा हिंदू समाज, हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते असतील, तुम्ही हिंदू धर्मासाठी कितीही टोकाचं पाऊल उचला, तुम्हाला सुखरूप घरी पोहोचवण्याची जबाबदारी ही आमच्या लोकांची असेल. हा शब्द तुम्हाला आज मी या व्यासपीठावर देऊन जातो. तुमचे लोक तुमच्या हिंदू विचाराचे, हिंदू समाज, हिंदुत्वादी विचाराचे लोक आज सरकारमध्ये बसलेले आहेत. तुमच्या हक्काचं सरकार आहे. तुम्ही हिंदू समाजाचं संरक्षणाचं काम करा, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी ही आमची असेल एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा महेशजी आणि सर्व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांचा मी मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.